नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल काय आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेमध्ये पहिला आणि जो महत्त्वाचा बदल आहे तो आहे या योजनेची जी मर्यादा आहे, पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरायचे होते, तर ही मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. काय करण्यात आलंय की आता जर तुमचे पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरले गेले नाही तर चिंता करण्याचं कारण नाहीये, तिथून पुढे तुम्ही अर्ज कधी पण भरू शकता. समजा तुम्ही ऑगस्टमध्ये अर्ज भरला तरी देखील तुम्हाला पात्र केलं जाणार आहे. तुमचा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर तुमचा अर्ज भरला गेला तर मागील महिन्याचे पैसे देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं कुठल्याही महिलेने या ठिकाणी घाई गडबड करण्याचं कारण नाहीये. कागदपत्र काढण्यासाठी तुम्हाला जो वेळ लागतोय तो लागू द्या, कागदपत्र निवांत काढा आणि नंतर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामुळं घाई गडबड करून गर्दीमध्ये कुठेही जाऊन तुमचं स्वतःला त्रास करून घेऊ नका. कागदपत्र निघण्यासाठी जो वेळ लागतोय तो लागू द्या. आणखी दुसरी जी एक अट होती की या ठिकाणी एकवीस ते साठ या वयोगटातील महिलाच या ठिकाणी पात्र होत्या, परंतु आता हे वयाची अट वाढवून पासष्ट वर्षापर्यंत करण्यात आली आहे. त्यानंतर जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे की या योजनेसाठी जमिनीची अट ठेवण्यात आली होती, पाच एकर जमीन असेल तर ती अट देखील काढून टाकण्यात आलेला आहे. आता जो तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जो अजूनही खूप लोकांना कन्फ्युजन आहे की एकाच घरामध्ये सून असेल, सासू असेल, हे दोघी पण पात्र होतील का, तर याबाबतची अजून स्पष्टता देण्यात आलेली नाहीये. कारण कुटुंबातील महिलांना लाभ दिला जाणार आहे, परंतु जी कुटुंबाची व्याख्या आहे तर ती या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेली नाहीये, त्यामुळं अजून देखील शंका या ठिकाणी उपस्थित होऊ शकते. परंतु जर तुमच्या कुटुंबामध्ये अशा दोन महिला असेल तर तुम्ही दोघांच्या नावाने सध्या अर्ज भरू शकता, नंतर तो पात्र होईल अपात्र होईल ते पुढे बघता येईल. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की खूप लोकांच्या सुना, ज्या नवीन सुना घरामध्ये आलेल्या आहेत त्यांचं Ration कार्डमध्ये नावच नाहीये, त्यामुळं त्यांना देखील या ठिकाणी अर्ज भरताना अडचण निर्माण होत आहे. Ration कार्डमध्ये जर तुम्हाला नाव जोडायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पूर्वीच्या तुमच्या Ration कार्डमध्ये जर नाव असेल तर ते नाव एकदा काढून टाका. तिथलं का नाव काढून टाकल्यानंतर त्याचा एक दाखला भेटतो की तुमचं नाव या Ration कार्डमधून कमी करण्यात आलेलं आहे, माहेरच्या Ration कार्डमधून. माहेरच्या Ration कार्डमधलं नाव कमी झालं की मग तुम्ही सासरच्या Ration कार्डमध्ये तुमचं नाव जोडू शकता. अशी एक सोपी प्रोसेस आहे, पण ही वेळ खाऊ आहे. तिकडून नाव कमी करायला वेळ लागतो, त्यानंतर पुन्हा या Ration कार्डमध्ये नाव जोडायला वेळ लागतो. ही चूक कोणाची आहे की आपण खूप दिवस हलगर्जीपणा करतो की आज करू उद्या करू आणि नंतर शेवटी एखाद्या वेळेस आपल्याला ऐन वेळेवर अडचण येते, तर ती अशा प्रकारे होते. तर सध्या तुम्ही Ration कार्डचं एक काम करून घ्या, कारण Ration Card या योजनेसाठी खूप महत्त्वाचं आहे. इतर जी दोन कागदपत्र आहेत, जसं की उत्पन्न प्रमाणपत्र आहे, उत्पन्न प्रमाणपत्र तर तुम्ही पतीच्या नावानं काढू शकता. जर विधवा असेल, परित्यक्ते असेल तर ते त्यांच्या स्वतःच्या विधवा विधवा महिलेच्या स्वतःच्या नावानं काढू शकता, काही अडचण नाहीये. आणि रहिवासी दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. मग काही लोक आता रहिवासी प्रमाणपत्र काढू लागले. ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज सुरू होईल त्यावेळेस कळेल की तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र जोडायचं आहे की अधिवास प्रमाणपत्र जोडायचं आहे, ज्याला आपण नॅशनॅलिटी म्हणतो किंवा डोमासाईल सर्टिफिकेट म्हणतो, किंवा जे वय व अधिवास प्रमाणपत्र असतं ते ते तुम्हाला या ठिकाणी लागू शकतं. पण सुरुवातीला जर काही लोकांनी रहिवासी काढले असेल तर चिंता करू नका, रहिवासी देखील तुम्हाला या ठिकाणी चालू शकतं. ज्या महिला या ठिकाणी वारीला गेलेल्या आहेत, हा ही एक कमेंट आली होती आपल्याला की ज्या महिला वारीला गेलेल्या आहेत पंढरीच्या, तर त्यांचं कसं, तर मित्रांनो चिंता करण्याचं कारण नाही. पंढरीच्या वारीला गेल्या असतील अशा महिला आणि आपला व्हिडिओ पाहत असेल तर चिंता करू नका, निवांतपणे पण विठ्ठलाचं दर्शन घ्या, आल्यानंतर अर्ज भरा, दीड हजारच रुपये आहे, येत राहतील. धन्यवाद मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.